महाराष्ट्रातील काही अपवाद वगळता सगळ्याच कृषी उत्पन्न बाजार समित्यांवर महाविकास आघाडीची सत्ता आहे. म्हणून बाजार समिती प्रशासनाला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न महायुती सरकारच्या माध्यमातून सतत सुरू आहे. मविआच्या ताब्यातील बाजार समित्यांना ब्लॅकमेल करून अपमानित करण्यात येते. तसाच प्रकार महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ व राज्य बाजार समिती संघाच्या वतीने निगडी पुणे येथे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री व पणन मंत्र्यांची वेळ घेऊन आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय परिषदेत घडून आला. म्हणून या बाबींचा जाहीर निषेध म्हणून राज्यातील सर्व बाजार समितींच्या बंदमध्ये मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीने सहभागी होऊन काळ्या फिती लावून धरणे आंदोलने छेडले असल्याची माहिती कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती तथा शिवसेना उपनेते डॉक्टर अद्वयआबा हिरे पाटील यांनी दिली. बाजार समित्यांच्या राज्यस्तरीय परिषदेस मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी येण्याचे टाळले. मंत्री अब्दुल सत्तार हे अल्पकाळासाठी आले आणि बाजार समिती प्रतिनिधींचे कोणतेही म्हणणे, अडचणी, प्रश्न न ऐकता निघून गेले. त्याचा व राज्य शासनाच्या सापत्न भावाच्या वागणुकीच्या निषेधार्थ एकदिवसीय बंद पुकारण्यात आला. या बंदला शंभर टक्के प्रतिसाद मिळाला. मविआच्या ताब्यातील बाजार समिती कार्यक्षेत्रांमध्ये सर्रास खाजगी बाजार समित्यांना परवाना देण्यात येत आहे. काही ठिकाणी या बाजार समित्यांद्वारे शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक झाल्याचा प्रकार घडला आहे. हे षडयंत्र महायुती सरकारचे असून त्याचाही निषेध करण्यात आला. बाजार समितीचे सभापती डॉक्टर अद्वयआबा हिरे पाटील, उपसभापती विनोद चव्हाण, डॉक्टर उज्जैन इंगळे, संदीप पवार, सुभाष सूर्यवंशी, रवी अप्पा मोरे, राजेंद्र पवार, नंदू काका शिरोडे, रवींद्र सूर्यवंशी, रवींद्र निकम, सौ अरुणा सोनचकर, सौ भारती बोरसे, सौ मीनाक्षी देवरे, सौ रत्ना पगार आदी संचालकांनी माननीय उपनिबंधक सौ सहकारी संस्था सहाय्यक सहकार अधिकारी श्री स्वप्नील मोरे यांना निवेदन देऊन शासनाचे लक्ष वेधण्यास सांगितले. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी सर्वश्री पवनदादा ठाकरे, राजाराम जाधव, कैलास तिसगे, प्रेम माडी, श्याम बच्चाव, भूषण बच्चाव, भीमेश्वर महाजन, किशोर निकम आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
आबासाहेब, काय विषय होता आज आंदोलन?
आज सबंध महाराष्ट्रामध्ये आम्ही तीनशे सहा कृषी उत्पन्न बाजार समित्या बंद ठेवलेल्या आहेत. आमची जी महाराष्ट्राचं फेडरेशन आहे त्या सगळ्यांनी मिळून हा निर्णय घेतलेला आहे. मागच्या तीन तारखेला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी आणि पणन मंत्र्यांनी आम्हाला सगळ्या चेअरमनना आणि सचिवांना मुंबईत बोलावून घेतलं आणि बोलावून घेतल्यानंतर आमची भूमिका समजून घेण्याच्या आधी, आमचे प्रश्न समजून घेण्याच्या आधी त्या ठिकाणून पणन मंत्री पळून गेले. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्या ठिकाणी आलेच नाही. आणि हा आमच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतींचा आणि पर्यायानं महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांचा हा अपमान झालेला आहे. आणि म्हणून त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज महाराष्ट्रातल्या सर्व कृषी उत्पन्न बाजार समित्या या आम्ही बंद ठेवलेल्या आहेत आणि त्या बंदला पाठिंबा देण्याच्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी धरण्याला बसलेलो आहोत.
अं, तिथे त्या ठिकाणी पन्नास खोके एकदम ओके असं घोषणा केली होती, तरी ते निघून गेले.
तर त्या प्रश्नांची जी आमची भूमिका होती ती त्यांनी ऐकून घेतली असती तर अशा घोषणा कोणी दिल्या नसत्या, पण भूमिका ऐकून घेण्याची त्यांची मानसिकताच नव्हती. त्यांनी आम्हाला राजकीय उद्देशाने बोलवलं होतं. महाराष्ट्रातल्या सगळ्या कृषी उत्पन्न बाजार समिती या महाविकास आघाडीच्या ताब्यातल्या आहेत आणि आम्हाला त्या ठिकाणी बोलवून आम्हाला थोडंसं ब्लॅकमेल केल्यासारखा प्रकार त्यांनी केला आणि म्हणून तशा पद्धतीच्या घोषणा या संतापामध्ये सगळ्या सभापतींना द्याव्या लागल्या.
प्रायव्हेट मार्केटचे जे परवानगी दे दिले जात आहे, हा जिथे चुनाव झालेला आहे, चुनावमध्ये त्यांची सत्ता गेली तरी त्यांना प्रायव्हेट कंपनीला, प्रायव्हेट मार्केटला परवानगी देत आहे.
प्रायव्हेट मार्केट कमिट्यांना परवानगी देत आहेत, पण परवानगी देत असताना त्यांच्यावर कुठलाही अंकुश नाहीये. आबोण्यामध्ये जे मार्केट कमिटी चालू होती तिथल्या अनेक लोकांचे पैसे बुडवून तो पळून गेला आणि तोच माणूस आज मालेगाव तालुक्यातून कृषी उत्पन्न बाजार समिती चालू करतो आहे. मग ही शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात फसवणूक चाललेली आहे. आम्हाला बाजार फी एक रुपया मिळते, तिथे पन्नास पैसे घेतात आणि त्यामुळे व्यापारी तिकडे भुलतायत. पण पन्नास पैसे जर आम्ही बाजार फी करायला लागलो तर आमच्या कर्मचाऱ्यांचे पगार सुद्धा देणं आम्हाला शक्य होणार नाही. ही वस्तुस्थिती सगळ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या समोर आहे आणि म्हणून संबंध महाराष्ट्रामध्ये या खाजगी बाजार समित्या आणून ज्या लोकांच्या हक्काच्या बाजार समित्या आहेत, ज्यांच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर आहे आणि त्यांच्या पैशाची आम्ही हमी घेतो. आम्ही व्यापाऱ्यांवर जी कारवाई करायची असेल ती नंतर करतो, पण आधी आमच्या पैशातनं शेतकऱ्याची नुकसान भरपाई करून देतो. इतक्या विश्वासाने शेतकरी आमच्याकडे येतात, तर आमच्या शेतकऱ्यांचं आणि आमचं जे विश्वासाचं नातं आहे हे फक्त आम्ही महाविकास आघाडीचे घटक आहोत म्हणून आमच्या मार्केट कमिट्या संपवण्याचं जे काम चाललेलं आहे त्याच्या विरुद्ध आम्ही सगळे आहोत आणि म्हणून हा आमचा लढा आहे.
जेव्हा त्यांची सत्ता होती तेव्हा ते ह्या प्रायव्हेट कंप मार्केटला मंजुरी दिली नाही, तर सत्ता गेल्यानंतर परवानगी देत आहे.
हो, हे सत्ता गेल्यानंतर म्हणजे त्यांच्या सत्ता कधी नव्हत्याच. आज मालेगाव तालुक्यामध्ये त्यांची सत्ता असेल ठीक आहे, पण सबंध महाराष्ट्रामध्ये परंपरेनं सगळ्या ज्या कृषी उत्पन्न बाजार समित्या या महाविकास आघाडीच्याच कायम होत्या. आज मालेगावमध्ये परिवर्तन झालेलं आहे आणि मालेगावमध्येच या तीन ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणजे खाजगी मार्केट चालू आहेत, अजून काही ठिकाणी वाढणार आहेत आणि सरसकट त्यांना परवानग्या देऊन त्यांची कुठलीही आर्थिक क्षमता नाही, त्यांच्याकडनं कुठलं आर्थिक बंधन नाही, त्यांच्याकडनं दोन पाच कोटी रुपयाचे काही गव्हर्नमेंटनी डिपॉझिट घेतलेलं आहे किंवा बँक गॅरंटी घेतलेली आहे असं कुठलीही परिस्थिती नाही. त्यांच्याकडे स्वतःची मालमत्ताही नाही, भाडे कराराच्या जागांवरती ते करतायत. म्हणजे उद्या जर त्यांनी शेतकऱ्याला फ्रॉडमध्ये फसवलं तर त्यांच्या जागा विकून सुद्धा सरकार पैसे वसूल करू शकत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं नुकसान करायचं, वाटोळं करायचं ही भूमिका या सरकारने घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी आम्ही निषेध व्यक्त करतो.
म्हणजे हे सरकार शेतकऱ्यांचे आणि व्यापाऱ्यांचे सरकार आहे.
शेतकऱ्यांचं विरोधातलं आहे जसं व्यापाऱ्यांच्याही विरोधातलं आहे. या खाजगी बाजार समित्या ज्या आहेत या भाजपच्या जशा त्या फार्मर प्रोड्युसर कंपन्या काढून त्यांनी सगळे संघ संपवले, तशा ज्या खाजगी बाजार समित्या काढून सगळे मार्केट संपवायचं काम चाललेलं आहे आणि हे सगळे भाजपचेच बगल बच्चे आहेत. यात व्यापाऱ्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे आणि शेतकऱ्यांचं सुद्धा नुकसान होणार आहे. आज आम्ही ज्या पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर, ज्या पद्धतीच्या सगळ्या सुखसुविधा शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना पुरवतो त्या कुठल्याही खाजगी बाजार समितीत नसतात.
आणि त्यामुळे अतिशय कमी जागेमध्ये कमी कर्मचाऱ्यांमध्ये ते चालवतात आणि त्यामुळे व्यापाऱ्यांनाही त्याचा मोठ्या प्रमाणात त्रास होतो. आज व्यापारी त्याचा उदरनिर्वाह त्याच्यावर चालतो आणि गेल्या तीन तीन चार चार पिढ्या ते बिचारे या प्रामाणिकपणानं लोकांचा विश्वास संपादन करून काम करतायत. आज ह्या मार्केट कमिट्यांमध्ये जी फसवणूक होणार आहे त्याच्यामध्ये या व्यापाऱ्यांची विश्वासार्हता सुद्धा उद्या संपेल आणि पर्यायाने त्यांना सुद्धा जो त्यांचा पारंपरिक व्यवसाय तो सोडण्याची वेळ येऊ शकते. त्यामुळे निश्चितपणाने हे शेतकऱ्यांचंही सरकार नाही, हे व्यापाऱ्यांचंही सरकार नाही, हे फक्त अदानीचा, अंबानीचा आणि त्यांच्या बगल बच्चांना पोसणारं सरकार आहे.
येणाऱ्या निवडणूक निवडणुकीमध्ये यांना परिणाम त्यांना भोगावा भोगावा लागतो.
येणाऱ्या निवडणुकीत सगळ्यांना स्पष्ट आहे, कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचं धाडस हे सरकार करू शकलेलं नाही. तीन तीन चार चार वर्षापासून सगळीकडे प्रशासक बसून ठेवलेले आहेत, त्या ठिकाणी लूट चाललेली आहे. त्यांच्यात जर सरकार येण्यासारखी परिस्थिती असती तर स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका झाल्या असत्या. यांचं सरकार येणारच नाहीये हे त्यांना गृहीत धरून ह्या सगळ्या भूमिकेत ते काम करतायत.
कोणाचा प्रश्न?